Gurudev Datta. Shri Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय 51. श्रीशैल येथील कर्दळी वनात श्री गुरूंचे प्रस्थान. नामधारकाने सिद्धमुनीचे चरण धरून अत्यंत नम्रतापूर्वक प्रार्थना केली, हे महान सिद्धमुनीश्वर, आपली कृपा निसंकोच सर्व बंधन भस्म करते आणि सांसारिक जगताची आसक्ती नष्ट करते. हे स्वामी, अमृतमय shrigurucharitra जनन मरण रूपी संसारातून मुक्त होण्यासाठी अत्युत्तम साधन आहे. कृपा करून पुढील कथाभाग निरूपण करा. माझा ज्ञानदाह शमन करा. माझ्या जीवनाची हीच एक अभिलाषा आहे. मी अन्य काहीही मागत नाही. कृपा करा व माझ्यावर आपले प्रेमरूपी भक्तीचा अनुग्रह करा. त्यावर सिद्धमुनी म्हणाले, वत्सा, असाधारण अशा श्रीगुरुचरित्राच्या श्रवणाने कोणताही पापात्मा पुण्यात्मा होतो, त्याचे सकल दोष निवारण होतात. तसेच श्रीगुरुचरित्राचे श्रवण करणारे जीवनात सर्वोच्च स्थान प्राप्त करतात. श्रीगुरुचरित्राचे पठण करणाऱ्या अशा महापुरुषाच्या मनोकामना अतिशीघ्र फलद्रूप होतात, यात शंका नाही. श्रीगुरुचरित्राचा पुढील कथाभाग अभूतपूर्व आहे. 1. श्री गुरु यवनराजाची इच्छा पूर्ण करून गाणगापुराला परतले. काही काळ गुप्त एकांतात राहावे असा विचार करून त्यांनी श्रीशैल यात्रेला निघण्याचा निश्चय केला. म्हणून सर्व शिष्यांना जवळ बोलवून म्हणाले, शिष्यांनो, आम्ही तेथे प्रत्यक्ष राहत असल्याने आमची कीर्ती सर्वत्र उघडली आहे. आम्ही प्रत्यक्ष इथे राहिलो तर सारेच, अगदी कपटी, लोभी, स्वार्थीजनही मोठ्या संख्येने येऊन दर्शन व अनुग्रह घेतील. असे झाले तर ते अपात्री लोक लाभाचा दुरुपयोग करून समाजात अधर्म वाढवायला कारणीभूत ठरतील. परवाच मैदूर नगराच्या यवनराजाने केवळ आपल्या दर्शनाने इच्छापूर्ती करून घेतल्याचे समजल्यावर इतर अनेक दुष्ट यवनराजेही पुढे येऊन आम्हाला पीडा देतील हे निश्चित. अशाने आम्हाला तेथे अत्यंत संदिग्ध परिस्थितीला सामोरे जावे लागेल व त्यामुळे आमच्या अवताराच्या धर्मकार्याची खरी साधना अपूर्ण राहील. या कलियुगात अधार्मिकतेचे वर्चस्व असल्याने धर्माचरण करणे हे एक कंटाळवाणे बनत चालले आहे. कलियुगी दुष्ट तथा अधर्मी लोक पुण्यवंतांवर राज्य करतील याची खात्री आहे. या प्रक्रियेत थोर व्यक्तींना अधिक त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे धर्म संकटात येईल आणि आणखीनच अधोगतीला जाईल. धार्मिक लोकांपेक्षा अधिक संख्येने असणारे अधार्मिक लोक समाजात अधार्मिक प्रवृत्तीचा प्रसार करण्यास कारणीभूत ठरतील. अशा परिस्थितीत आम्ही तेथे प्रत्यक्ष रूपाने राहणे योग्य नाही. खरोखर सांगायचं म्हणजे अत्यंत पवित्र असे Gangapur आमचे प्रिय स्थान आहे. त्यामुळे आम्ही गाणगापुरातच गुप्तपणे राहून भक्तांना अनुग्रह देऊ, भक्तांचे कल्याण करू. पण तुम्ही सर्वांनी हे गुपित सांभाळले पाहिजे. ही गोष्ट फक्त तुमच्यापाशीच राहू द्या. आम्ही यात्रेनिमित्त श्रीशैल क्षेत्री जाऊन तिथे गुप्तरित्या वास करणार असे तुम्हाला उघडपणे सांगत आहोत. Gangapur हे माझे अत्यंत आवडीचे चिरवास्तव स्थान आहे. पुण्यक्षेत्र गाणगापुरातून कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही समयी हलणार नाही. अहोरात्र आम्ही इथेच वास करणार. इथून कुठेच जाणार नाही. लौकिक मथितार्थ या यात्रेचा व यात्रेच्या निमित्त आम्ही श्रीशैल यात्रेला जात आहोत असे प्रसिद्ध करतो. श्रीशैल यात्रा ही केवळ बाह्य कृती आहे, पण आम्ही गाणगापुरातच गुप्त रूपात राहून आमच्या भक्तांचा उद्धार करणार हे मात्र निश्चित. कलियुगात अधर्माचे प्राबल्य असल्यामुळे धर्मसाधना कठीण झाली आहे.
म्हणूनच आम्ही आता यात्रेनिमित्त श्रीशैलला जात आहोत. आमच्या निज भक्तांना आम्ही कधीही सोडणार नाही, हे आमचे तुम्हा सर्वांना आशीर्वचन आहे, असे आश्वासन श्रीगुरूंनी सर्वांना दिले. हे नामधारका, shrigurucharitra हा अमृतसागर आहे. कोणीही त्याचे यथेच्छ सेवन करू शकतो. ज्यांना श्रीगुरुचरित्राचे श्रवण वा पठण करण्याची संधी मिळते ते खरोखरच या विश्वातील सर्वात भाग्यवान आहेत. परंतु ती सुवर्णसंधी भगवत्कृपेने काही भक्तांनाच उपलब्ध असते. श्रीगुरुजींनी अज्ञानी लोकांना त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी आणि त्याचवेळी खऱ्या भक्तापर्यंत अंतःप्रेरणेद्वारे व वास्तविक अनुभवाद्वारे पोहोचण्यासाठी गाणगापुरी अदृश्यपणे राहण्याचे ठरविले. म्हणूनच श्रीगुरु महिमा वर्णनातीत अनाकलनीय आहे, असे सिद्धमुनी म्हणाले. नामधारकाने श्रोत्यांना संबोधन केले, अहो श्रद्धावंतांनो, माझे वचन लक्षपूर्वक ऐका. श्रीगुरुजींनी Gangapur सोडलेले नाही. ते आजही तिथे राहतात आणि पुढेही राहणार आहेत. मनःपूर्वक भक्तीने तुम्ही त्यांचे दर्शन घेऊ शकाल. मी त्यांना प्रत्यक्ष पाहिले. श्रीगुरूंनी मला त्यांच्या दिव्य दर्शनाचे भाग्य दिले. म्हणून भक्तांना त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गुरुसेवा व गुरुभक्ती या धर्माशिवाय इतर कोणत्याही धर्माची आवश्यकता नसते. इच्छापूर्तीसाठी प्रत्येकाने गाणगापुरी श्रीगुरूंना शरण जावे आणि श्री गुरुकृपेस पात्र व्हावे, असे आवाहन केले. पुढे सिद्धमुनींनी कथनास आरंभ केले. हे नामधारका, सर्वांच्या उपस्थितीत श्रीशैल यात्रेच्या निर्गमनासाठी श्रीगुरू सज्ज झाले तेव्हा गाणगापुरात सर्वत्र दुःखाची व चिंतेची छाया पसरली होती. सारे भाविक अस्वस्थ झाले. श्रीगुरूंनी श्रीशैलला जावे अशी कोणाचीच इच्छा नव्हती. त्यांना निरोप देण्यास कुणीही तयार नव्हते. सर्वजण गुरुचरणांवर मस्तक ठेवून सद्गदित स्वरात विनयतेने प्रार्थना करू लागले. भक्तांचे कामधेनू गुरुवर्य, तुमच्यासारखे तुम्ही एकमेव आहात. आपणच आमच्यासाठी समस्त देवतास्वरूपी सर्वेश्वर आहात. आपल्या या अलौकिक रूपाला नमो नमः. आपल्यापेक्षा थोर व श्रेष्ठ देवता नाही. आपणच आमचे माता-पिता आहात. का मुग्ध अशा आम्हाला सोडून जात आहात? आमची उपेक्षा का करतात? भाविकांना सांत्वन देण्यासाठी आणि त्यांच्याविषयी काळजी व आत्मीयता दाखवण्यासाठी श्रीगुरू काही काळ तिथेच राहिले. श्रीगुरूंच्या वियोगाची वार्ता भक्तांना सहन झाली नाही. शोकाकुल भक्त श्रीगुरुचरणी नत होऊन गुदमरलेल्या स्वरात म्हणाले, हे गुरुजी, श्री गुरुदेवा, कामधेनू, तुम्ही भूतली वास करणारे सकल देवतांचे सार आहात. आम्ही कोणता अपराध केला आहे? आम्ही आपली अज्ञानी मुले आहोत. तुम्ही आमचे कल्याणकर्ते आहात. ज्ञानरूपी आपण आमच्या मायामोहाचे आवरण दूर केलात. आपण स्वयंप्रकाशित आहात. आपण माया व मायानिर्मित संपत्ती, संतती, आसक्ती या साऱ्यांचा सामना करण्यास समर्थ आहात. आपले वर्णन करायला आम्ही समर्थ नाही. प्रतिनित्य आम्ही आपले दर्शन घेऊन सुखशांती आनंदात जीवन जगत होतो. आपल्या दर्शन भाग्याने आमचे पाप क्षीण व्हायचे व आमच्या मनोकामना शीघ्र पूर्ण व्हायच्या. तुम्ही आमचे मातापिता असल्यामुळे कशाला आमचा तिरस्कार करताय? मातापिता आपल्या मुलांचा कधीही त्याग करत नाही. कृपया आमच्यापासून दूर जाऊ नका. आमचा त्याग करू नका. नेहमीप्रमाणे दयानिधी श्रीगुरुजी स्नेहपूर्ण प्रेमळपणाचे प्रदर्शन करीत हसतमुखी होऊन म्हणाले, प्रिय भक्तजनहो, तुम्ही खरेतर उगाचच दुःख करीत आहात. तुम्ही व्यर्थ चिंताक्रांत झाला आहात. गाणगापूर हे माझे अत्यंत आवडीचे ठिकाण आहे. नित्य अमरजा संगमावर स्नानादी कर्म करून मध्यान्हकाळी आम्ही गुप्तरूपाने निरंतर मठातच असणार आहोत. फक्त आमच्या सप्रेम भक्तांनाच आम्ही प्रत्यक्ष दिसणार आहोत. आम्ही निजभक्तांना स्वप्न दृष्टांताद्वारेही मार्गदर्शन देणार, हे आमचे वचन सिद्ध आहे. जो आमची अनन्य भक्ती करतो त्यावर आमचे परमप्रेम असते. ते निष्ठावंत भक्त त्यांचे इच्छित फल निश्चितपणे प्राप्त करून घेतात. आम्ही कोणत्याही समयी गाणगापुरात नाही असे नाही. इतरांच्या अज्ञानी लोकांच्या दृष्टीने आम्ही इथून निघतो. त्यांना विश्वास व्हावा या एकाच विचाराने श्रीशैलला निघत आहे. श्रीशैल यात्रा ही केवळ बाह्यकृती असून निमित्त मात्र आहे. निज भक्तांवर आमची कृपादृष्टी नेहमीच असणार. आम्ही अहोरात्र गाणगापुरातच वास करणार, हे आमचे वचन त्रिवार सत्य असे समजावे. यापुढे आमची दिनचर्या अशी असणार. प्रथम नरसोबावाडीच्या औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात असणाऱ्या कृष्णपंचगंगा संगमात स्नान करून काशीक्षेत्री अनुष्ठान करणार. नंतर मध्यान्हसमयी भीमा तीरावर आगमन करून भीमा अमरजा संगमात अजून एकदा स्नान करून त्यानंतर गाणगापूरच्या मठात येऊन निर्गुण रूपाने उपस्थित असून तुमची पूजा सेवा स्वीकारणार. आमच्या वचनावर अनन्य भक्तांनी विश्वास ठेवावा. याविषयी कुणीही चिंता संशय करू नये. तुम्ही व्यर्थ काळजी करू नका. आम्हाला अत्यंत प्रिय असणाऱ्या गाणगापुरातून आम्ही कदापि निर्गमन करणार नाही. निष्ठावंत भक्त नक्कीच आमच्या अनुग्रहाला, स्नेहाला पात्र होतील. त्यांच्या मनोकामनाही साध्य होतील. आम्ही आता बहिरंग होऊन जनमानसाच्या दृष्टीने श्रीशैल यात्रेला निघत आहे. वास्तवात आम्ही गाणगापुरातच गुप्तरीतीने राहून भक्तोद्धार करणार. जिथे माझे भक्त असणार तिथेच माझे वास्तव्य असते. भक्तजनहो, संगमावर कल्पवृक्षासमान अश्वत्थ वृक्ष आहे. त्याचे भक्तिपूर्वक पूजन करून सर्व अभीष्ट शीघ्र सिद्ध करून घ्या. आधी त्याचे पूजन करून नंतरच मठात या. मठात चिंतामणी स्वरूपी आमच्या निर्गुण पादुकाची स्थापना आम्ही करणार आहोत. मठात आल्यावर पादुकांची पूजा करून चिंतामणी विनायकाला एकात्म भावाने पूजन करा. त्याद्वारे तुमचे सर्व इष्टार्थ पूर्ण होतील. त्यानंतर संगमावरील अष्टतीर्थात भक्तिपूर्वक स्नान दानादी धर्मकार्याचे आचरण करा व तिथे त्रिकाल आरती ओवाळा. त्यामुळे आम्ही संतुष्ट होणार. अशा प्रकारे जो आमच्या सूचनांचे पालन करेल त्यांच्या साऱ्या इच्छा अवश्य पूर्ण होतील, असे आश्वासन दिले. नंतर श्रीगुरूंनी श्रीकृष्ण सरस्वती, बालसरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती यांना वैदिक शिक्षणासाठी वेगवेगळ्या गावी पाठविले व त्यांच्या चार शिष्यासह श्रीशैल क्षेत्री प्रयाणास आरंभ केला. सर्व भक्तांनी जड हृदयाने थोड्या दूरपर्यंत जाऊन त्यांना अनिच्छेने निरोप दिला व ते दिसेनासे होईपर्यंत निराशेने त्यांच्या दिशेने बघत उभे राहिले. तो अत्यंत हृदयस्पर्शी व अविस्मरणीय व चित्तवेधक असा प्रसंग होता. श्रीगुरूंना निरोप देऊन त्यांच्याच विचारात बुडालेले शिष्य मठात परतले असता तेथे काही जणांना श्रीगुरू दिसले. तेव्हा भक्तवृंद आपापसात बोलू लागले, श्रीगुरुजी खरोखर ब्रह्मा विष्णू महेश्वर रूपी आहेत. जो ह्यांना मनुष्य म्हणून संबोधितो तो शाश्वतपणे नरलोकीचा वासी होणार व हेच सत्य आहे.
अज्ञानी मूढ असणाऱ्या आम्हाला गुरूंच्या महतीविषयी काही जाणीव नाही. असे म्हणून पुन्हा तिथे बघितले तर श्रीगुरुजी त्यांना दिसले नाहीत. तेव्हा त्यांना श्रीगुरूंनी दिलेल्या वचनाची आठवण झाली व ते खरे असल्याची खात्री झाली. उत्सुकतेपोटी त्यांनी त्याच ठिकाणी पुन्हा एकदा नजर टाकली तेव्हा श्रीगुरुजी तिथे दिसले नाहीत. गाणगापुरी निजभक्तांना श्रीगुरूंच्या उपस्थितीची सतत अनुभूती येत असते. श्रीगुरूंवर ज्याचे प्रेम भक्ती आहे त्यांना आजदेखील ते दिसतात. ज्याने ते सिद्ध होते की श्रीगुरू आजही गुप्तपणे मठातच आहेत. मग भक्तांना दृष्टांत देण्याच्या विचाराने पातालगंगेच्या तीरावर शिष्यांना बोलवून श्रीगुरू म्हणाले, माझ्या शिष्यांनो, तुम्ही लगेचच एक सुंदर पुष्पासन तयार करा. त्यावर विराजमान होऊन मी नदी पार करून श्री मल्लिकार्जुनापाशी जाऊन त्यांच्यात ऐक्य पावतो. गुरुपदेशानुसार शिष्यांनी लगेच शेवंती, मोगरा, कमळ, मालती, कन्हेर वगैरे पुष्पांनी एक पवित्र सुंदर आसन तयार करून नदीमध्ये सोडले. त्यानंतर श्रीगुरूंनी प्रेमाने सर्व शिष्यांना स्वस्थानी जायला सांगितले. गुरूंचे शब्द ऐकून शिष्य खूप उदास झाले. त्यांच्या डोळी दुःखाश्रू आले. या स्थितीत शिष्यांनी गुरूंना पातालगंगेला जाण्यास निरोप दिला. तेव्हा शिष्यांना शांत करण्यासाठी श्रीगुरू प्रेमाने म्हणाले, प्रिय शिष्यगण हो, आपला वियोग होत आहे असे समजू नका. आम्ही खरोखर गाणगापुरातच गुप्तरूपाने निरंतर वास करणार. तुमच्या जवळच, तुमच्या सान्निध्यात मी सदा राहीन. आमच्यावर ज्यांचे प्रेम परमप्रेम आहे त्याला त्याची अनुभूती होईल. भावनावश होऊन तुम्ही व्यर्थ दुःख करू नका. तुमचे मन हृदयच आमचे पवित्र स्थान होय. आम्हाला तुमच्या हृदयात स्थान द्या आणि सतत आमचे नामस्मरण करा. जनसामान्यांना कळण्याआधीच आम्ही बाह्यदृष्टीने श्रीशैलला प्रस्थान करणार आहोत, परंतु वास्तवात आम्ही गाणगापुरातच गुप्त असून भक्ताचा उद्धार करणार. ज्या ज्या ठिकाणी आमचे भक्त असतील त्या त्या ठिकाणी आमचे वास्तव्य असणार हे शतसिद्ध आहे. पुढे याविषयी तुम्हाला दृष्टांत होईल व आमचे वचन खचित होईल. प्रिय शिष्यांनो, आम्ही आमच्या मूळ स्थानात परतत आहोत. आम्ही त्या काठावर पोहोचल्याविषयी पटवून देण्यासाठी निदर्शन म्हणून तुम्हाला प्रसादपुष्पे पाठवून देतो. तेथे सर्वस्व मानून त्याचे अखंड पूजन करा. त्यामुळे जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही व घरात लक्ष्मी स्थिरावणार. तुम्हाला अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो. आम्हाला संगीत गायनही खूप आवडते. आम्हाला रिझवण्यासाठी हा एक अत्युत्तम व सोपा मार्ग आहे. तुम्ही अशा प्रकारच्या कार्यक्रमाचेही आयोजन करा. नित्य भजन गायन करून जो आमचे स्मरण करेल त्यांच्यावर आमचे अतिशय प्रेम असेल हे खरे. अशा पुण्यात्म्यांच्या घरी आमचे चिरवास्तव्य असते. जे आमचे दिव्यचरित्र नित्यपठण करतील, श्रवण करतील ते सारे लक्ष्मीवंत होतील. तसेच त्यांना चतुर्विध पुरुषार्थ, पुत्र पौत्र, आयुरारोग्य हे सर्व लाभेल व ते संतोषभरीत जीवन जगतील, असे सांगून श्रीगुरू अदृश्य झाले. शके 1380 बहुधान्य संवत्सर उत्तरायण कुंभ संक्रमण शिशिर ऋतू माघ वद्य प्रतिपदेच्या दिवशी शुक्रवारी शिष्यांनी सिद्ध केलेल्या पुष्पासनावर बसून श्रीगुरू निजानंदात मग्न झाले. व्याकुळतेने सर्व शिष्य असहाय्यक होऊन अतिशय चिंता करीत श्रीगुरूंनी निर्गमन केलेल्या मार्गाकडे बघतच राहिले. किंचित समयानंतर काही नाविक परतले व त्यांना उद्देशून श्रीगुरूंविषयी काही गोष्ट सांगू लागले. पूज्यांनो, आम्ही नदीपलीकडील नाविक आहोत. आम्ही येथे संचार करीत असताना श्री नरसिंह सरस्वती नामक गुरुवर्यांना प्रत्यक्ष बघितले. ते यतिवेषात असून त्यांनी हाती दंडकमंडलू व चरणी सुवर्णपादुका धारण केल्या होत्या. त्यांनी तुम्हाला काही विषय सांगायला सांगितले आहेत. ते असे आहेत. आता कलीचा प्रभाव विपरीत झाल्यामुळे इथे वास करणे सूक्त नाही. त्या कारणास्तव बाह्यदृष्टीने लोकांना कळविण्यासाठी कर्दळी वनात पदार्पण करणार. पण वास्तवात खरोखर आम्ही निरंतर गाणगापुरातच वास करणार. तुम्ही मायामोहाने अज्ञानवश होऊन दुःखित होऊ नका. निरंतर आमची भक्तिसेवा करीत वंशपरंपरेने सुखाने जीवन जगा. आम्ही चार प्रसादरूपी पुष्प नदीत तरंगत पाठवितो. ती तुमच्या जवळ येणार. त्याचा स्वीकार करून ती घरी घेऊन त्याचे पूजन करा. असे सांगून ते यतिवर्य अदृश्य झाले. नाविकांकडून ही गोष्ट ऐकून शिष्य अतिशय संतोषित झाले. ते शिष्य श्रीगुरूंचे स्मरण करीत आनंदाने व आतुरतेने प्रसादपुष्प येण्याची वाटच पाहू लागले. तेवढ्यात चार प्रसादपुष्पे नदीतून तरंगत आली. श्रीगुरूंच्या चार प्रमुख शिष्यांनी त्यांचा भक्तिभावपूर्वक स्वीकार केला. तेव्हा नामधारकाने विचारले, स्वामी सिद्धमुनी, श्रीगुरूंकडून अनुग्रहित झालेले ते चार पुण्यात्मे व महान शिष्य कोण? कोणाकोणाला ती प्रसादपुष्पे लाभली? तेव्हा सिद्धमुनी म्हणाले, हे नामधारका, श्रीगुरूंचे अपार शिष्य होते, हे मी तुला पूर्वीच सांगितले आहे. त्यामध्ये गृहस्थाश्रम स्वीकारलेले अनेक शिष्य गाणगापुरात स्थायिक होऊन आपापल्या घरी संसार करीत सुखाने नांदत होते. संन्यासी धर्म स्वीकारलेले बालकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती नामक शिष्यांना यापूर्वीच श्रीगुरुजींनी तीर्थयात्रेला पाठविले होते. त्यावेळी मी गुरूंसोबत संगमस्थानी होतो. श्रीगुरूंनी श्रीशैल क्षेत्री निर्वाण करताना सायंदेव, नंदीकवी, नरहरी आणि मी तो सिद्धमुनी हे चार पुण्यात्मे होते. ती प्रसादपुष्पे स्वीकारून आम्ही मठात आलो. ते प्रसादपुष्प आम्हाला पूजनीय आहे व तेच आमचे जीवन आहे. गुरुप्रसादच आम्हाला सर्वस्व आहे, असे सांगून सिद्धमुनींनी ते प्रसादपुष्प नामधारकाला दाखवले. पुनश्च सिद्धमुनी नामधारकाला उद्देशून म्हणाले, नामधारका, गुरुमहिमा अगम्य, अपार, अनुपम व अतुलनीय आहे. त्याचे वर्णन मी कसे करू? सकल देवतांचा समूहरूपच सद्गुरू आहे. मी यथाशक्ती श्रीगुरुमहिमेचे वर्णन थोडक्यात केले आहे. shrigurucharitra कामधेनू आहे, असे मी पुन्हा पुन्हा सांगतो. हे नेहमी ध्यानात ठेव. यावर विश्वास असला तर तुझे दुःख, दारिद्र्य आणि संसारातील सर्व क्लेश निश्चितपणे सोडून जाणार. परमपवित्र shrigurucharitra पठण, श्रवण व गुणगान करणारे ऐश्वर्यवंत होऊन कुटुंबासह आनंदाने नांदतील. ते अनायासे चतुर्विध परमपुरुषार्थही प्राप्त करून घेतील. त्याशिवाय त्यांच्या गृहवासियांना सुखानुभव लाभेल. जो shrigurucharitra पूर्णपणे स्वहस्ते लिहितो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. shrigurucharitra हे जणू अमृतमय कुंभच आहे. सत्पुरुषांनी ती भगवंताची थोरमोठी देणगी म्हणून स्वीकारावी. गुरुकृपा मिळवण्यासाठीच shrigurucharitra हे सर्वोत्तम, अंतिम आणि सर्वात सोपे साधन आहे. श्रीगुरुचरित्राचे श्रवण व पठण करणे ही श्रीगुरूंची प्रत्यक्ष आराधना मानली जाईल. गुरुमहिमा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. त्याची गुरुभक्ती उफाळून आली व तो सुद्धा गुरुभक्त झाला. त्याला सकलाभीष्ट लाभले. तेव्हा नामधारक म्हणाला, अतिमनोहर भक्तिसंपन्न shrigurucharitra ऐकणारा संसार सागर पार करून मोक्षपदाला पोहोचतो. त्याचे सकल इष्टार्थ पूर्ण होतात. म्हणून सर्वांनी श्रद्धाभक्तिपूर्वक श्री गुरुचरित्राचे श्रवण करावे. shrigurucharitra हे अमृतघट आहे. भाविकांनी त्याच्यातले अमृत शीघ्र सेवन करावे. ज्यांना ज्यांना धनसंपत्ती, संतती, आरोग्य, ऐश्वर्य व इतर काहीही अपेक्षित आहे त्यांनी भक्तीने श्रवण केल्यास ते पूर्ण होते. इतकंच नव्हे, परमार्थसुद्धा साध्य होतो. श्री नरसिंह सरस्वती गुरुजी श्रवण करणाऱ्या भक्ताचे वंशानुवंश उद्धार व रक्षण करतात. हे श्रोतृवर्ग हो, माझे हे वचन सामान्य वा निकृष्ट आहे अशी परिगणना करू नका. त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. मी हात जोडून सांगतो, जे प्रसादरूपाने त्यांचा स्वीकार करतात त्यांना कोणत्याही प्रकारची उणीव भासत नाही. सर्व साधनेला भक्तिभावना प्रमुख आहे. परमप्रेमाने श्रीगुरुचरित्राचे श्रवण पठण केल्यास मनातले निजध्यास आपोआप साध्य होतात. श्री नरसिंह सरस्वती गुरुजी नररूपी प्रत्यक्ष देवच आहे. त्यांच्या चरण सान्निध्यात सर्वस्व अर्पण करणेच निजभक्ती व परमधर्म होय. त्यांच्या अनुग्रहाने गुरुभक्त पूर्ण सुख अनुभवतात. जो गुरुकृपेस पात्र ठरतो तो ईश्वरकृपेसही पात्र ठरतो. गुरुकृपेमुळेच भक्तांना ईश्वरकृपा प्राप्त होते. अशा प्रकारच्या पवित्र shrigurucharitra ग्रंथाला नूतन शुभ्र वस्त्र बांधून शुद्ध मनाने एका पवित्र स्थानी ठेवून पूजावे. सिद्ध आणि नामधारकाचा अमृतमय संवाद म्हणजे shrigurucharitra होय. गुरुभक्तासाठी हा मूलभूत ग्रंथ आहे. सर्वांनी उत्कृष्ट जीवनासाठी अमृतमय श्रीगुरुचरित्राचा स्वीकार करावा. श्री गुरुकृपेने भक्ताला उत्तुंग सुखाची प्राप्ती होते. गुरूंचा अनुग्रह लाभला तर मानवी देहातली पातके राहत नाहीत, ते नष्ट होतात. गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी shrigurucharitra हे अत्युत्तम साधन आहे. श्रीगुरुचरित्रासारखा ठेवा खजिना त्रिलोकात नाही. इथे परमकल्याणकारी श्रीगुरुचरित्राचा 51वा अध्याय संपन्न होतो. श्री Gurudev Datta. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. Shri Swami Samarth.